गेल्या वर्षभरापासून अटाळी, पाटीलनगर, शिवाजीनगर व अन्य भागातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. अखेर नागरिकांचा उद्रेक होऊन माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या अप्रभाग कार्यालयावर हंडा कळशी मोर्चा काढण्यात आला व यापुढे पाणी वेळेवर व पुरेसे आले नाही तर आम्ही शिवसेना स्टाईल संबंधित अधिकाऱ्यांना दाखविणार असा इशाराही देण्यात आला आहे. कल्याण डोंबिवली महापालिका अप्रभागातील अटाळी, पाटीलनगर, शिवाजीनगर व अन्य भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तर काही ठिकाणी पाणीही येत नाही. त्यामुळे या भागातील नागरिकांना पाणी टंचाईला मागील वर्षापासून सामोरे जावे लागत आहे. याबाबत येथील माजी नगरसेवक व उपशहरप्रमुख दुर्योधन पाटील यांनी वारंवार भेटून तसेच लेखी निवेदनही दिले होते, परंतु महापालिका प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. या भागातील नागरिकांचा अखेर उद्रेक होऊन माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांच्या नेतृत्वाखाली धडक हंडा मोर्चा काढण्यात आला. थेट मोर्चा अप्रभाग कार्यालयात गेला व उपस्थित असलेल्या महापालिका पाणीपुरवठा अधिकारी अशोक घोडे, प्रभाग अधिकारी संदीप रोकडे यांना जाब विचारला. नेपच्यून, कोणार्क व अन्य इमारतीच्या विकासकांना 12-12 तास पाणी पुरवठा करण्यात येतो, परंतु आम्ही गेली अनेक वर्षे चाळीत राहणारे रहिवासी असून आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही. पाणी सोडणारे वॉलमेन विकासकांना सहाय्य करून पाणी पुरवठा करतात. त्यांचे बिल्डरांशी लागेबांधे आहेत. वॉलमेन यांची बदली करून नवीन वॉलमेन नेमावे तसेच पाण्याचे नियोजन करावे, अन्यथा याचा परिणाम फार वाईट होईल असा इशारा माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी दिला आहे. पाणी पुरवठा अधिकारी यांनी सांगितले की जुने पंप हाऊस असून ते बदली करून नव्याने 25 HP 2 machine व 30 HPच्या 2 मशीन पुढील आठवड्यात बसवण्यात येणार आहेत. तसेच अमृत योजनेतून पाण्याच्या टाकीचे काम सुरू असून ते लवकरात लवकर पूर्ण होईल, त्यानंतर पाणी टंचाई समस्या निर्माण होणार नाही असे आश्वासन दिले. मोर्चामध्ये शहरप्रमुख रवी पाटील, माजी नगरसेविका हर्षाली थविल, रमण तरे, रमेश पाटील यांच्यासह परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे आणि त्या अनुषंगाने आज आमचे उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका आपल्या हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमण तरे, रमेश पाटील आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी या लोकांनी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता की दादा, आमच्या भागामध्ये खूप मोठा इश्यू आहे, आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की मोर्चा वगैरे न करता आपण सामंजस्याने, मी स्वतः 8 दिवसापूर्वी आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली की या भागामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे, घोडे साहेबांशी बोलणं केलं, परंतु काही फरक पडत नाही.
त्याच्यामुळे नाईलाजास्तव आज दुर्योधन पाटील यांनी हा मोर्चा या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. आणि आज घोडे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की उद्यापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कमी प्रमाणात कसा होईल याच्यासाठी आमचं नियोजन असेल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ही अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि सत्ता जरी असली तरी शेवटी अधिकारी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सत्ताधारी आहे म्हणून काय आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? तो अधिकार आहे आमचा आणि शिवसेना ही नेहमी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभी असलेली संघटना आहे.
वास्तविक पाहता या एरियामध्ये जे पंप हाऊस आहे खूप जुनं आहे, त्यातले पंप पण जुने आहेत. तर या आठवड्यामध्ये आम्ही नवीन पंप बसवणार आहोत आणि ज्या वालमांची तक्रार असेल त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू, त्यांच्या बदल्या करू. पण यांचा प्रॉब्लेम आता एक 2-3 दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चारही पंप एकदा बदलून झाले की मग हा प्रश्न राहणार नाही.
असाही आरोप केलाय की काही कर्मचारी जे आहेत ते त्यांच्या मुलांना
बोलले ना.
मुलांना कामावर पाठवतात, तिथं वॉल खोलायला लावतात, असाही आरोप झाला आहे. याच्यावर काय, त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई?
नाही, असं आम्ही त्याची चौकशी करू आणि त्यांना शोकॉज नोटीस देऊन असं पुन्हा घडणार नाही याबाबत दक्षता घेऊ.
Bureau report, Indian TV news.